नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत माहुली पेशवेकालीन इतिहासात. सातारा शहराच्या पूर्वेला साधारण 5 किमी अंतरावर कृष्णा नदी आहे. याच ठिकाणाला आपण तीर्थक्षेत्र दक्षिण काशी संगम माहुली या नावाने ओळखतो. खरं तर प्रत्येक सातारकरांच्या मनामध्ये माहुली या नावाचा एक हळवा कोपरा दडलेला आहे, कारण माहुलीसारखा नितांत सुंदर ठिकाण चालू घडीच्या मृत्यूपश्चात होणाऱ्या संस्काराकरिता जास्त ओळखले जाते. कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वरच्या पर्वतरांगात होतो, तर ती 3 राज्यात सुफलाम करीत जाते. आंध्र प्रदेशात बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. या साधारण 800 मैलाच्या प्रवासात तिचा काही छोट्या मोठ्या नद्यांबरोबर संगम होतो. त्या त्या ठिकाणी मोठी तीर्थक्षेत्रे आहेत. यातीलच प्रमुख ठिकाण म्हणजे साताऱ्यातील कृष्णा आणि वेण्णेचा संगम. अगदी प्राचीन काळापासून हे ठिकाण सुप्रसिद्ध आहे, कारण वाल्मिकी रामायणातही या ठिकाणचा उल्लेख आहे. नदीच्या पूर्व तीरावर तीर्थक्षेत्र दक्षिण काशी क्षेत्र माहुली तर पश्चिम कडा संगम माहुली या नावाने ओळखले जाते. छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात कोथा प्रभुणे यांनी क्षेत्र माहुली हे गाव वसवले. असे असले तरी यातूनही प्राचीन वसाहतीचे पुरावे या गावात आहेत. संगम माहुलीची स्थापना शाहू महाराजांच्या काळात झाली. शाहू महाराज काही धार्मिक विधी करण्यासाठी माहुलीस आले असता त्यांना ब्राह्मण उपलब्ध झाला नाही. मग ते विधी त्यांच्याच बरोबर आलेले श्रीपतराव पंतप्रतिनिधींनी केला. त्याबद्दल शाहू महाराजांनी त्यांना एक चाहूर म्हणजे जवळपास 100 एकर इतकी जमीन दान दिली. पंतप्रतिनिधींनी देखील या संधीचे सोने केले. कृष्णा वेण्णेच्या पश्चिम काठावर गाव वसले. संस्कृत वेद अध्ययनास प्रोत्साहन दिले. नदीच्या काळावर अतिशय देखणे घाट मंदिर बांधले. माहुलीच्या दोन्ही काठावर मिळून 10-12 मंदिरे आहेत. यातीलच संगम माहुली गावाच्या आत शिरताना कमानीतून उजव्या बाजूस जे मंदिर व घाट दिसतो ते संगमेश्वराचे मंदिर 1865च्या सुमारास सातारच्या राजघराण्यातील छत्रपती शहाजीराजे यांच्या पत्नी सगुणाबाई उर्फ आईसाहेब यांनी हा घाट व मंदिर बांधले. 15 वर्षानंतर इथला घाट, 150 वर्षानंतर इथला घाट ओवऱ्या आजही खूप चांगल्या स्थितीत आहेत. मराठा स्थापत्यशैलीत संपूर्ण दगडात बांधलेले मंदिर, त्यापुढच्या लाकडी मंडप सातारच्या उत्तम देखरेखीत असल्याने खूप चांगल्या स्थितीत पाहावयास मिळतो. या मंदिरापासून थोडे पुढे गेल्यास रस्त्याच्या डाव्या बाजूस काही जीर्ण समाध्या पाहायला मिळतात. त्यावरील कोरीवकामातील राजचिन्हे या समाध्या राजघराण्यातील व्यक्तींच्या असाव्यात याची साक्ष देतात. यांच्या समोरच रस्त्याच्या उजव्या बाजूस एका श्वानाचे शिल्प बसवलेले चौथरा दिसतो. उपलब्ध माहितीनुसार ही छत्रपती शाहू महाराजांचा खंड्या नावाचा एक श्वान होता, त्याची समाधी आहे. याच खंड्याने वाघापासून छत्रपती शाहू महाराजांचे प्राण वाचवले असा इतिहास आहे. नदीकडे जाणाऱ्या याच रस्त्यावर अतिशय प्रशस्त अशी राजचिन्हांकित समाधी आहे. ही समाधी छत्रपती शाहू उर्फ अप्पासाहेब महाराजांची आहे. या समाधीच्या बाजूला रथखाना आहे. कृष्णा वेण्णेच्या यात्रेच्या वेळी हाच रथ वापरला जातो. या रथावासही सुमारे 300 वर्षाची परंपरा आहे. याच परिसरात सन 1730 ते 1790 या काळात बांधलेल्या भैरवनाथ मंदिर, कृष्णाई मंदिर, कृष्णेश्वर मंदिर अशी लहान मोठी मंदिरे आहेत. इथूनच पुढे गेल्यावर अतिशय सुंदर अशी दीपमाळा दृष्टीस पडते. या दीपमाळेकडे चालत गेल्यास आपण दृष्टीस पडते. या दीपमाळेकडे चालत गेल्यावर आपण पोहोचतो श्री काशी विश्वेश्वर मंदिराच्या प्रशस्त प्रांगणात. माहुलीतील हे एकमेव मंदिर राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा आहे. अतिशय देखणे असे हे मंदिर 1734 साली श्रीपतराव पंतप्रतिनिधींनी बांधले. मंदिराच्या आवारात साधारण पंचकोन असून मंदिराच्या पश्चिमोत्तर बाजूस ओवऱ्या आहेत. या लागूनच पूर्व बाजूला अष्टकोनी नगरखाण्याची वास्तू आहे. मुख्य मंदिराचे बांधकाम काळ्या पाषाणात केले असून शिखर चुनेगच्ची बांधकामाचे सजवले आहे. मंदिराच्या गाभाऱ्याचे बाह्यांग तारंकाकृत असून मंदिराचा मुख्य मंडप स्तंभ रचना पाहिली असता 12-13व्या शतकातील यादवकालीन मंदिरांची आठवण होते. मंदिराच्या समोर स्वतंत्र नदी मंडप आहे. नंदी मंडपाच्या पुढे काही अंतरावर <clears throat> नदीकडे उतरता जाणाऱ्या पायऱ्या, त्यापुढे वाळूखाली दडलेला घाट आहे. या घाटास राजघाट असे म्हणतात. या घाटाला लागूनच उजव्या बाजूस नदीपात्रात दोन शिवलिंगे स्थापन केलेली एक समाधी दिसते. ही समाधी आहे शाहू शाहूनगर म्हणजेच आपल्या साताऱ्यातील छत्रपती संभाजीराजेंचे पुत्र छत्रपती शाहू महाराजांची. या समाधीची जागा नदीपात्रात असल्याने वेळोवेळी डागडुजी करूनही तिचा फारसा उपयोग होत नाही. इतिहास संशोधक वासी बेंद्रे यांच्या मते याच परिसरात छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई साहेब यांची समाधी होती, परंतु खूप प्रयत्न करूनही तिचा ठावठिकाणा लागला नाही. याच वाळवंटात राजघराण्यातील आणखीन काही समाध्या आहेत. पावसाळ्यात नदीला येणारा पुरामुळे बऱ्याचदा या समाध्या वाळूखाली लुप्त होतात. 2005च्या सुमारास साताऱ्याचे जिज्ञासू मंच या संस्थेने राजघराण्यातील ज्येष्ठ व्यक्ती माजी नगराध्यक्ष छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या सहकार्याने व माजी संग्रहालय अभिरक्षक प. ना. पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास लुप्त झालेल्या छत्रपती महाराणी ताराबाई व राजाराम यांच्या समाध्या शोध घेतला. श्री अमृतेश्वर मंदिर हे स्वयंभू जागृत देवस्थान आहे. श्री हरिनारायण मंदिर, श्री व्यंकटेश मंदिर, श्री राम मंदिर, श्री विठ्ठल रुक्माई मंदिर, श्री परशुराम मंदिर अशी अनेक जागृत मंदिरे संगम माहुलीत आहेत. नदीच्या पलीकडे पूर्व काठावरील गावास क्षेत्र माहुली असे म्हणतात. नदीला पाणी कमी असल्यास त्याच्या बाजूला नदी ओलांडून जाऊ शकतो, पण पाणी जास्त असल्यास बाहेरून जाणारा सातारा कोरेगाव रस्त्याने ब्रिटिशकालीन पूल ओलांडून जावे लागते. इथे पूर्व काठावर जो प्रशस्त घाट दिसतो तो पेशवेकालीन सावकार अनगळांचा घाट म्हणून प्रसिद्ध आहे. हा घाट त्यावरील रामेश्वराचे मंदिर, परशुराम मंदिर नारायण अनगळ यांनी सन 1708 मध्ये बांधले. हे मंदिर छोटेखानी असले तरी अतिशय सुबक आणि मजबूत बांधणीचे आहे. मंदिराच्या समोर दोन्ही बाजूला दोन दीपमाळा होत्या. सध्या त्यातील एकच शिल्लक आहे. इथल्या नंदी मंडपही स्वतंत्र असून आतील नंदी अतिशय देखणा आहे. नंदीच्या अंगावरील साज, घुंगरूमाळा अगदी खऱ्या वाटाव्यात इतक्या रेखीव आहेत. मंदिराच्या मागील बाजूस 5 कमानींचा मठ असून आतमध्ये रामपंचायतनांच्या काळ्या पाषाणातील सुंदर मूर्त्या आहेत. अनगळांच्या घाटाशेजारीच पुढे एक अपूर्ण घाट दिसतो. हा दुसरे बाजीराव पेशवे यांनी बांधला, परंतु त्याचे बांधकाम पूर्ण होऊ शकले नाही. घाटाच्या उजव्या बाजूला बिल्वेश्वराचे मंदिर आहे. तेथूनच थोड्या अंतरावर नंदीलगत राधाशंकराचे मंदिर आहे. कृष्णेच्या पश्चिम काठावर संगमेश्वराचे मंदिर आहे. यांच्या समोरच कृष्णा व वेण्णा नदीचा संगम होतो. नंदी मंडपाच्या पायास असलेला कुर्मीपदाचा आकार व कळसाच्या अमलकास आधार देणारे शृंगा हे या मंदिराचे वेगळेपण आहे. या मंदिराच्या शिवलिंगावर दुर्मिळ अशी सुवर्ण शलाका असल्याने त्या सुवर्णेश्वर असेही नाव आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला ही आपल्या संगम माहुलीची माहिती? तुम्हीही या आणि या सर्व सांगितलेल्या माहितींना नक्की भेटा. धन्यवाद.